राम राम, नमस्कार सगळ्याला. आपल्या यूट्यूब चॅनेलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण रायमोह रेल्वे स्टेशनवर आलेलो आहेत बघा. बघू शकतात, पूर्ण काम फायनल झालेलं आहे आणि काम एकदम ओके झालेलं आहे बघा. आणि एप्रिलमध्ये गाडी चालू होणारच आहे मित्रांनो. आणि इकडं हे ब्रिज दिसतोय का, हे ब्रिजचं बी काम पूर्ण झालं आहे बघा. आता गाड्या आता वरून चालू झाल्यात बघा. बघू शकतात की गाड्या वरून जात आहेत बघा मित्रांनो. आता काम चालू होतं बघा हे ब्रिजचं बी. 4-5 दिवसापूर्वी काम याचं फायनल झालं आहे बघा आता. आणि वरून गाड्या चालू झाल्यात बघा जायच्या आता, न तर आधी खालून गाड्या जात होत्या. काम म्हणजे कुठं शिल्लक राहिलं नाही, फक्त एक राजुरी पासले एक ब्रिजचं काम चालू आहे आणि ते बी 1-2 दिवसात गाड्या वरून जाणार आहेत बघा आता. आणि इथं पोल बी आलेत बघा. इलेक्ट्रिकचे पोल बी आलेत बघा मित्रांनो, इथं बघू शकतात. एप्रिलमध्ये गाडी चालू होणार आहे, फक्त की तारीख फिक्स झालेली नाही बघा मित्रांनो अजून. किती तारखेला, एप्रिलमधल्या किती तारखेला गाडी चालू होणार आहे म्हणून, पण एप्रिलमध्ये 100% गाडी चालू होणार आहे. बीडपासून खाली वडवणीकडे बी काम चालू आहे बघा मित्रांनो, एकदम गतीने. बीडपासून ते वडवणीपर्यंत एकदम गती आहे बघा कामाला, की तिकडे बी वडवणीपत काम पूर्ण होणार आहे बघा मित्रांनो. आणि तिकडं गाडी नवीन रॅक घेऊन गाडी लवकर येणार आहे बघा मित्रांनो, वडवणी साईडला बी. ते बी तुम्हाला लवकरच कळविलं जाईन गाडी कधी येणार आहे तर. की तिकडं थोडं पटरी टाकायचं काम चालू आहे बघा जुनी, आणि ती पटरी टाकली का मग गाडी येणार आहे बघा नवीन रॅक घेऊन.
आता एप्रिलमध्ये गाडी चालू होणारच आहे मित्रांनो, फक्त तारीख कन्फर्म झालेली नाही अजून. फक्त तारीख कन्फर्म व्हायची, डिक्लेअर व्हायची बाकी आहे फक्त मित्रांनो आता. पण 100% एप्रिलमध्ये गाडी चालू होणार आहे बीडपर्यंत. आपण वडवणी साईडला बी लवकरच येणार आहेत मित्रांनो, आढावा घ्यायला कामाचा. भेटू मित्रांनो दुसऱ्या हेडोमध्ये लवकरच, की आपण आता वडवणी साईडला येणार आहेत बघा मित्रांनो आता लवकरच. तिकडे लाईनचं काम दाखायला आता की कुठपर्यंत काम झाले, कुठपर्यंत नाही, आपण त्याचा आढावा घेऊन लवकरच आपण हेडेव टाकणार आहेत मित्रांनो. आणि भेटू दुसऱ्या हेडोमध्ये लवकरच. आणि कोणी नसन सबस्क्रायबर केलं चॅनलला तर सबस्क्रायबर करा आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद. भेटू लवकर दुसऱ्या हेडोमध्ये.